नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती देणार आहे. या योजनेचे जे पैसे आहेत म्हणजे जो चौथा आणि पाचवा जो टप्पा आहे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्याचे पैसे या ठिकाणी आपल्याला भाऊबीजेनिमित्त या ठिकाणी सरकारतर्फे या देण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. जरी 10 तारीख सांगितलेली असली तरी आतापासून आजपासूनच त्या ठिकाणी हे जे पैसे आहेत हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी आपण लाईव्ह प्रूफ बघू शकता. अशाच माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका मित्रांनो. चला तर आपण पाहूयात आता. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी 2 महिन्याचे पैसे जे 3000 रुपये एकूण आहेत ते या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे व लवकरात लवकर आपण देखील या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन बघायचं आहे की आपले पैसे जमा झालेले आहे की नाही. पण जर आपले पैसे जमा झालेले नसतील तर कृपया त्यांना आपलं जे DBT आहे ते बँकेसोबत एकदा परत चेक करून घ्यायचं आहे की आपलं DBT आलेलं आहे की झालेलं आहे की नाही. आणि ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांचे जर 1500 रुपये ते या ठिकाणी आलेले नसतील तर त्या देखील महिलांना आता हे 3 आणि ते 1.5 असे एकूण 4500 रुपये या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. चला तर मग माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला चॅनलला नक्की विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.